नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये आलेलो आहे. गावाचं नाव आहे नादरपूर. नादरपूर या गावामध्ये शेतीसोबतच दूध व्यवसाय सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. पण मागच्या एक 2-3 वर्षापासून दूध व्यवसायाला ग्रहण लागलंय असं आपण म्हटलं जातं. मग ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे आजार झाले, जसं की लाळ्या खुरकत असेल, गोचड ताप असेल किंवा दूध कमी येणं असेल, दर कमी होणं असेल, ह्यामुळे शेतकऱ्याचा जो आर्थिक कणा म्हणतो तो मोडला गेलाय. पण मिल्क चार्जरमुळे ह्या भागातील शेतकऱ्यांना खूप चांगले रिझल्ट आलेत आणि स्वतः दूध व्यवसाय स्वतःच्या पायावरती उभा राहिलेत. अशाच आपण ह्या गावातील बागायतदार ज्याला म्हणतो किंवा प्रगतशील शेतकरी यांची मुलाखत घेणार आहोत आणि ते आपण त्यांच्याच तोंडातून त्यांचे अनुभव ऐकणार. तर नमस्कार सर, आपलं नाव आणि परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव पुंडलिक निकम, मुक्काम पोस्ट नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. आमच्याकडं 25 ते 30 जनावरं आहेत, पण आमच्या गोट्यावर ती मागच्या महिन्यात काय झालं, लाळ्या खुरकूत आलता. लाळ्या खुरकूतमध्ये ही गाय व्यायल्यावर अवघ्या तिसऱ्या दिवशी हिला लाळ्या खुरकूत आला आणि हिचं 15 लिटर दूध देणारी गाय ही अवघ्या 3 ते 5 लिटरवर थांबली.
म्हणजे 15 लिटर देणारे गाय 3 ते 5 लिटर वरती आली.
हा, ही थांबून गेली.
हा
हिला हिचं इतकं टेम्परेचर होतं की हिचं 4 ते 5 दिवस हिने चाराच खाल्ला नाही. नंतरला आम्ही डॉक्टर साहेबाच्या हातून भरपूर ट्रीटमेंट करून घेतली, पण मग त्या ट्रीटमेंटला प्रतिसाद भेटत जाईल, पण तेवढाच पुरतं भेटत जाईल. साहेब म्हणले बुवा एक मिल्क चार्ज म्हणून एक पावडर आहे, हे तुम्ही वापरून बघा. आमचं माहीत नसल्यामुळे साहेबांनी स्वतः गोट्यावर घेऊन आले की बा तुम्ही आपण काय करू, पूर्ण गाईला तर आपण ट्रीटमेंट चालूच आहे, पण 2 गाईला वापरून पाहू. मग ह्या गाईला आणि अजून एक तिकडे एक गाय, तिला 2 गाईला हे पावडर चालू केलं तर ही 15 दिवसामध्ये रिकव्हर झाली. त्याच्यामुळं 15 दिवसात रिकव्हरी झाली आणि तिचं दुधाची जी ती स्टेप होती तिनं 15-16 लिटरवर पुन्हा तिची स्टेप धरून घेतली.
15 दिवसात रिकव्हर झाली. हा हा, म्हणजे 3 ते 5 लिटर आलेली गाय परत 15-16 लिटर वरती गेली.
सीधा 15, हा
म्हणजे एक वेळेस का दोन वेळेस दूध ते?
नाही, दोन्ही टायमाचं 30 लिटर.
दोन्ही टायमात 30 लिटर.
हा, आता सुद्धा हिचं कलेक्शन 30 लिटर आहे आत्ता.
हा, चार्जर वापरल्यामुळे तुमचे 5 लिटरची गाय 15 लिटर वरती गेली एका वेळेस.
15 लिटरवर एका वेळेस आली. हा हा,
तुमचा जो लाळ्या खुरकत आलता तो सुद्धा रिकव्हर झाला.
रिकवर झाले याच्यामुळं. हा हा,
मग मग आतापर्यंत तुम्ही किती वर्ष दूध व्यवसाय करताय हा?
आम्ही जवळपास तसं तर आमचा धंदा दोन गाईपासून 2003 पासून आहे.
2003 पासून.
आम्ही याच्याकडे 2016 पासून लक्ष दिलं तर आता आमच्याकडे 25-30 गाई मोठं आहे.
म्हणजे जवळ साधारणतः 20-22 वर्ष तुम्ही धंदा करताय.
हा.
पाठीमागच्या 20 वर्षातला अनुभव आणि हे मिल्क चार्जर वापरलेला अनुभव, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं काय वाटतंय?
आम्हाला म्हणजे प्रत्येक गाईचं 2 ते 3 लिटर कॅपॅसिटी प्रत्येक गाईची वाढून गेली दूध देण्याची.
प्रत्येक गायीची?
Per day.
अच्छा.
हा, पर डे वाढून गेली.
2 ते 3 लिटर वाढले. भैया, तुझा अनुभव काय आहे? तू इथलं कामकाज तूच पाहतो ना सगळं, मग तुझा काय अनुभव आहे?
अनुभव खूप चांगला आहे.
म्हणजे काय बदल झाले, काय वाटलं?
वापरल्यानं गायींना आजारी कमी पडायला लागले आणि रिपिटेशनचं पण कमी झालं.
हा.
आणि गायींची दूध देण्याची क्षमता पण वाढली.
अच्छा.
याची कॅपॅसिटी होती पण ती रोगामुळे देत नव्हती.
ओके.
आणि मिल्क चार्जर वापरल्यामुळे ती कॅपॅसिटी पर्यंत पण गेली आणि अंगावर पण सुधारली.
जर हे दिलं नसतं तर ती दुधावरच येत नव्हती.
हा.
कारण डॉक्टर साहेब सुद्धा बोलले होते म्हणे खुरकूत आल्यावर पाठीमागं जेवढं रेकॉर्ड राहतं तेवढं येत नाही,
हा.
येतच नाही.
पण हे वापरून पहा म्हणे आलं तर येईल.
हा.
पण त्यांनी जे आणलं, आम्हाला मार्गदर्शन केले, त्यांचे तर फार उपकार झाले आमच्यावर.
हा.
पण आमच्या गाईचं आणि गोट्यातलं सुद्धा दूध कंप्लेट 30 लिटर पर डे वाढून गेलं.
अरे वा. आपल्या इथं मार्गदर्शन कोण करतं?
आमचं मार्गदर्शन डॉक्टर कातोळे साहेब आहे. ते म्हणजे आमच्या गोट्यावरती 3 दिवसाला तरी व्हिजिट डेली त्यांची. आम्ही जरी नाही बोलवलं तरी ते आमच्या गोट्यावरती गायीवरती लक्ष घालताच.
हो. सर, आपलं नाव आणि?
माझं नाव कारभारी नारायण कातोळे. आपलं माहिती केंद्र आहे पिशोरला शॉप, साई पूजा अग्रो या नावानं. मोबाईल नंबर 7875462840.
दूध व्यवसायाबरोबर आपण शेतीचं सुद्धा मार्गदर्शन करतो.
हो.
तर काही समस्या आल्या तर आपण डॉक्टर साहेबांची चर्चा करा किंवा आधी काय प्रश्न असतील गोट्याविषयी तर आपण आपले निकम सर यांना सुद्धा डायरेक्ट कॉल करू शकता. धन्यवाद.